JNUचा विद्यार्थी नजीब अहमद हा गेल्या शनिवारपासून बेपत्ता आहे. त्याचा शोध घेण्यासाठी JNUच्या विद्यार्थ्यांनी जे आंदोलन सुरू केले आहे त्या आंदोलनाने आता वेगळेच वळण घेतलेले दिसून येत आहे. आंदोलनकर्त्यांनी विद्यापीठाचे कुलगुरूंसह 10 अधिकाऱ्यांना एका खोलीत डांबून ठेवले आहे. कुलगुरूंनी आपल्यासह 10 अधिकाऱ्यांना एका खोलीत डांबून ठेवल्याचा आरोप केला आहे. त्याचप्रमाणे या अधिकाऱ्यांमध्ये एक महिला अधिकारी असून तिला मधुमेहाचा त्रास होत असल्याचा आरोप यावेळेस केला आहे. परंतु विद्यार्थ्यांनी मात्र आपण कोणत्याही अधिकाऱ्याला अवैधरित्या डांबून ठेवले नाही, त्यांना सर्व प्रकारच्या सुखसुविधांसह जेवण देखील पुरवले जात असल्याचे सांगितले आहे. सुमारे 300 विद्यार्थी JNUच्या बाहेर नजीब अहमद या विद्यार्थ्याच्या शोधासाठी आंदोलन करत आहे. अभाविपीच्या कार्यकर्त्यांशी या विद्यार्थ्याचा वाद झाला होता. त्यानंतर शनिवारपासूनच नजीब अहमद हा बेपत्ता आहे. त्यामुळे सुमारे 300 विद्यार्थी JNUच्या बाहेर आंदोलन करत आहे आणि या प्रकरणाची दखल घेत पोलीस देखील या कॅम्पस परिसरात दाखल झाले आहेत. परंतु विद्यापीठ प्रशासनाचे परवानगीची ते कारवाई करण्यासाठी वाट पाहत आहेत. दरम्यान दुसरीकडे विद्यापीठ प्रशासनाने या प्रकरणात 12 विद्यार्थ्यांना चौकशी समितीसमोर उपस्थित राहण्याचे सांगितले आहे. नजीब अहमद हा ऑल इंडिया स्टुडंटचा कार्यकर्ता आहे. अभाविपीच्या कार्यकर्त्यांशी प्रचाराच्या दरम्यान त्याची वादावादी झाली होती. त्यानंतरच या दोघांमध्ये भांडण देखील झाले होते. त्यानंतर शनिवार रात्रीपासूनच नजीब अहमद हा बेपत्ता आहे. 5 दिवस झाले तरी नजीब अहमदचा शोध लागत नाहीये. त्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी आता वेगळ्या प्रकारे आंदोलन करायला सुरुवात झाली आहे. नेमके JNUमधले हे प्रकरण काय आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.